नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, राजकारण कसं विणलं जातं आणि उसवलं जातं याचे नमुने सध्या आपल्याला एकूणच महाराष्ट्राच्या राजकारणात बघायला मिळत आहेत आणि प्रामुख्याने महाराष्ट्राच्या राजकारणात बघायला मिळत आहेत. हे समजून जेवढं घ्याल तेवढं राजकारण सोपं होऊन जातं. 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. लोकसभा निवडणूक संपली होती, शिवसेना भाजप युतीने दणदणीत यश मिळवलं होतं आणि पुढल्या अवघ्या 3 महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक दार ठोठावत होती आणि चित्र स्पष्ट होतं. जर महायुती एकत्रितपणे लढली असती तर त्यावेळेला 288 पैकी जवळजवळ 200 जागा शिवसेना भाजप युती सहज जिंकू शकली असती. पण 100% भाजपा ह्याची झिंग इतकी भारतीय जनता पक्षाला चढलेली होती की त्यांना महाराष्ट्रात आपण मोठा भाऊ आहोत हे सिद्ध करण्याची घाई झाली होती आणि त्यामुळेच यशस्वीरित्या एकत्रित लोकसभा जिंकलेल्या शिवसेना भाजप युतीमध्ये बिब्बा घातला गेला आणि 25 वर्ष 20 वर्ष चाललेली जी काही युती होती त्यामध्ये वितुष्ट यायला सुरुवात झाली. 1989पासून 90पासून ज्या विधानसभा लोकसभा निवडणुकीत युतीचा प्रकार झाला होता त्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट होती, बाळासाहेबांची भूमिका प्रादेशिक होती आणि त्यामुळेच पहिल्यांदा 89 साली युती झाली तेव्हापासून त्यांनी चित्र स्पष्ट ठेवलं होतं की लोकसभेत मोठा वाटा भाजपला आणि विधानसभेत मोठा वाटा शिवसेनेला. आणि त्यामुळे मला आठवतं की जागा वाटपामध्ये 95 साली 171 आणि 117 असं जागा वाटप झालेलं होतं. विधानसभेत मोठा भाऊ शिवसेना, पण 2014मध्ये यामध्ये गडबड व्हायला सुरुवात झाली, कारण भाजपतल्या काही लोकांना एवढं उतावळेपण आलेलं होतं की एक हाती महाराष्ट्रात भाजप आपण जिंकू शकतो आणि त्यातून गडबड सुरू झाली. आणि हे मी आत्ता आफ्टर थॉट सांगतोय असं मानायचं कारण नाही.
माझा उलट तपासणी म्हणून ब्लॉग होता, ज्यामध्ये तुम्हाला आजही माझे लेख सापडतील, जागता पहारावर लेख सापडतील. 2 ब्लॉग होते, मी ब्लॉग लिहायचो त्यावेळेला, की भाजप हा हट्टीपणा करून युतीला सुरुंग लावते आणि झालं तेच. 2014च्या निवडणुकीआधी भाजपने अट्टहास केला आणि खडसे आज जे पक्षाच्या बाहेर पडलेले आहेत त्यांनी मोठं छातीठोकपणे सांगितलं की कोणाची हिंमत होत नव्हती तेव्हा मी युती तोडण्याची घोषणा केली. आज खडसे ना भाजपच आहेत ना शिवसेनेत आहेत, त्यांना राष्ट्रवादीच्या वळचणीला जाऊन बसायला लागले. आणि हे सगळं मी का सांगतोय, 25 वर्षाची युती, नैसर्गिक मित्र वगैरे बोललं जातं, पण एक मोहाचा क्षण असा येतो की ज्यामध्ये तुम्ही वाहवत जाता आणि तुम्ही मेहनतीने जितका पल्ला गाठलाय तिथून घसरगुंडी सुरू होते. याला साप शिडीचा खेळ म्हणतात. घड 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 शिड्या चढत तुम्ही जाऊ शकता नशीब असेल तर, पण एका ठिकाणी सापाचं तोंड येणारं घर तुमच्या वाट्याला येतं आणि तुम्ही एकदम खाली खड्ड्यात येऊन पडता. महायुती, शिवसेना, भाजप युती या सगळा प्रकार तसा झालेला आहे. अर्थात 2014मध्ये वेगवेगळे लढले, परत एकदा सत्तेत एकत्र आले, पण मनं जुळली नाहीत. सांगताना मतभेद असावेत, मनभेद असू नयेत, ही सगळी भाषा ढोंगी असते आणि ती सगळेच राजकारणी वापरतात. मग तो भाजप असो, शिवसेना असो की आणखी कुठला पक्ष असो. सांगायचा मुद्दा असा मित्रांनो की 2014 साली जी युती तुटली त्यामध्ये एक वादाचा शब्द तयार झाला, महाराष्ट्रात मोठा भाऊ कोण? आणि ती जी कळ उद्धव ठाकरेंच्या डोक्यात गेली ती अजूनही बाहेर पडलेली नाही. आणि म्हणूनच आपण मोठा भाऊ आहोत, महाराष्ट्राच्या राजकारणात आपण मोठा भाऊ आहोत हे सिद्ध करण्याचा जो हव्यास होता तो कुठपर्यंत येऊन पोहोचला. उद्धव ठाकरे 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्रीपद मिळवायला आणि युती किंवा आघाडीत मोठा भाऊ व्हायला मतदारांचे इच्छा पायदळी तुडवून मुख्यमंत्री झाले. आज परिस्थिती काय आहे? आज परिस्थिती काय आहे? लोकसभा निवडणुका नुकत्याच झाल्या. महायुतीतून उद्धव ठाकरे बाहेर पडल्यावर आणि महाविकास आघाडी बनवली गेल्यानंतर या पहिल्या निवडणुका होत्या आणि त्यामध्ये उद्धव ठाकरे यांना जागा वाटपात सुद्धा काँग्रेसने मोठा वाटा दिला.
48 पैकी 21 जागा उबाठा शिवसेनेला मिळाल्या, पण 21 जागा लढवून जिंकल्या किती? निम्मे तरी जिंकल्या का? 21 निम्मे 10.5 होतात. 10.5 सोडा, 10 सोडा, 9 जागा शिवसेना जिंकू शकली. पण त्यांच्यापेक्षा कमी घेऊन म्हणजे 17 जागा लढवून काँग्रेसने 13 जागा जिंकलेल्या आहेत. मग मोठा भाऊ कोणाला म्हणायचं? महाविकास आघाडीच्या 3 पक्षांना मिळून ज्या काही 30 जागा मिळाल्या त्यामध्ये सर्वात मोठा वाटा, जवळपास निम्मे वाटा, 13 जागा काँग्रेस पक्षाने जिंकल्या. जो काँग्रेस पक्ष 5 वर्षापूर्वीच्या लोकसभा निवडणुकीत अवघा 1 या संख्येवर येऊन ठेपला होता. चंद्रपूर वगळता सगळ्या महाराष्ट्रात काँग्रेसला एकही जागा जिंकता आली नव्हती. तो काँग्रेस पक्ष आज महाराष्ट्रातला सर्वात मोठा पक्ष झाला आहे. भाजप हा 23 जागा मिळवून 5 वर्षापूर्वी सर्वात मोठा पक्ष होता, तो 9 जागांवर येऊन टेपलेला आहे. आणि 18 जागांचे नेते असलेले उद्धव ठाकरे 9 जागांवर येऊन टेपलेत, कारण त्यांचा जो दुसरा गट फुटलाय त्याला 7 जागा मिळाल्या, त्यामुळे 2 शिवसेना मिळून 16 जागा टिकलेल्या आहेत. मतांची टक्केवारी वगैरे मोठा भाग असतो, पण मला आज सांगायचा मुद्दा असा की उद्धव ठाकरे महाविकास आघाडी बनवायला मुख्यमंत्री व्हायला गेले, त्या सगळ्या मागे त्यांच्या डोक्यातला एकच मुद्दा होता की महाराष्ट्रात मी मोठा भाऊ आहे. महाराष्ट्रातला मोठा भाऊ कोण? तर शिवसेना, म्हणजेच अर्थात उद्धव ठाकरे. आज त्यांची अवस्था 18 वरून 9 इतकी आलेली आहे. आणि उपयोग काय राहिला सांगा मला मित्रांनो? कारण निकाल लागून 2 दिवस होतात न होतात इतक्यात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी जाहीर करून टाकलं की आता महाराष्ट्रात मोठा भाऊ, महाविकास आघाडीतला मोठा भाऊ काँग्रेस पक्ष आहे. आणि खरं आहे, आकड्यांनी तर खरं केलंय ते, मतांमध्ये सुद्धा तेच खरं दिसणार. आणि कमी जागा लढवून अधिक जिंकणं हे सगळ्यात मोठं यश असतं. त्यामुळे काँग्रेस हा 1 नंबरचा पक्ष झालाय. त्यांचा काय तो स्ट्राईक रेट तुम्ही काढला तर तुम्हाला कळेल. दुसऱ्या क्रमांकावर शरद पवारांचा राष्ट्रवादी गट जो आहे तो आलेला आहे. अवघ्या 10 जागा लढवल्या, पण त्यातल्या 8 जिंकल्या.
म्हणजे गेलेल्या जागांपेक्षा, हरलेल्या जागांपेक्षा जिंकलेल्या जागा अनेक पटीने अधिक आहेत आणि म्हणून मग त्यात मोठेपणा ठरतो. उद्धव ठाकरे लढवलेल्या निम्मे जागा पण जिंकू शकले नाहीत आणि म्हणून ते निवडणुकीच्या आधी मोठा भाऊ होते आणि निवडणुकीचे निकाल आल्यानंतर सगळ्यात छोटा भाऊ झालेले. आणि याचा प्रभाव विधानसभा निवडणुकीवर पडणार हे वेगळं सांगायला नको. नाना पटोले आता महाराष्ट्रात मोठा भाऊ काँग्रेस पक्ष आहे असं म्हणाले, त्यांचा रोख सरळ सरळ विधानसभा निवडणुकींकडे होता, ज्या निवडणुकांसाठी अवघ्या 4 महिन्यात मतदान होणार आहे. जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबरमध्ये विधानसभेचं मतदान होणार आहे. म्हणजे विधानसभेची हालचाल सुरू व्हायला अवघे 2 ते 2.5 महिने बाकी आहेत. अर्थात राजकारणात बकवास करण्याला किंमत नसते आणि नाना पटोले फक्त बकवास करत असतात. यावेळेला ते खरं बोलले, पण तरीही त्यांना स्वपक्षाच्याच वरिष्ठांकडून थप्पड खावी लागली. रमेश चेन्नीथल्ला म्हणून जे काँग्रेसचे प्रदेश प्रभारी आहेत, त्यांनी नाना पटोले यांच्या असल्या आगाऊ बोलण्याला थप्पड मारलेली आहे, असलं बोलायची गरज नाही आहे म्हणून सांगितलं. कारण सरळ आहे की यातून आज आपल्यासोबत मित्रपक्ष आहे तो दुखावतो, मित्रपक्ष आहे तो दुखावतो. काँग्रेसने 13 जागा मिळवल्या, पण त्यांच्यासोबत राष्ट्रवादी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट नसता तर काँग्रेसला 13 जागा मिळवता आल्या नसत्या. म्हणून आपल्या बोलण्यातून आपला मित्रपक्ष दुखावला जाता कामा नये, यासाठीच रमेश चेन्नीथल्ला यांनी तात्काळ तात्काळ विनाविलंब नाना पटोले यांना गप्प केलेलं आहे. अर्थात नाना पटोले यांच्या असल्या वक्तव्याने शिवबाठाला आणि त्यांच्या आक्रमक प्रवक्ते संजय राऊतांना मिरची लागली असेल तर नवल नाही. ते म्हणाले वाटेल ती बकवास करू नका, पण फरक तो असतो की आपला प्रवक्ता किंवा नेता आगाऊपणे उतावळेपणाने मित्रांनाच दुखवणारं बोलू लागला तर त्याला आवरलं पाहिजे, हे उद्धव ठाकरेंना कळत नाही. पण तुलनेने दुय्यम असलेले म्हणजे राहुल गांधी वगैरे नसताना रमेश चेन्नीथल्ला यांनीच नाना पटोले यांना रोखलं. यामध्ये राजकारणातला पोक्तपणा दिसतो, प्रौढत्व दिसतं. उद्धव ठाकरेंनी योग्य वेळी किंबहुना वेळोवेळी संजय राऊत यांच्या तोंडाला मास्क लावला असता किंवा तोंडात बोळा कोंबला असता तर महाविकास आघाडीमध्ये त्यांना अधिक चांगलं यश मिळवता आलं असतं. असो, मुद्दा एकच आहे की महायुतीतून बाहेर पडले उद्धव ठाकरे किंवा महायुतीमध्ये मित्रपक्ष भाजपशी त्यांनी जो उभा दावा मांडला त्याचं एकमेव कारण होतं की त्यांना मोठा भाऊ राहायचं होतं आणि महाविकास आघाडीत जाऊन ते मोठा भाऊ राहिले. मुख्यमंत्री पद त्यांनी आपल्याकडे घेतलं, लोकसभेच्या जागा वाटपात सिंहाचा वाटा त्यांना मिळाला. पण निकाल लागल्यावर काय उरलंय? भाजप नावाचा खऱ्या अर्थाने शक्तिशाली मित्रपक्ष त्यांनी गमावलेला आहे. का तर भाजपलाही मोठा भाऊ व्हायची सुरसुरी आलेली होती. तो भाजप हा मोठा भाऊ नाही, मीच मोठा भाऊ आहे आणि म्हणून मला दुसरा कोणी मोठा भाऊ नको, ही उद्धव ठाकरे यांची भूमिका होती आणि म्हणूनच त्यांची युतीमध्ये धुसफूस चालू होती, बाहेर पडले. पण लोकसभेच्या निकालानंतर त्यांच्या वाट्याला काय आलंय बघा. <coughs> उद्धव ठाकरेंना एक मोठा भाऊ नको होता, भाजप हा मोठा भाऊ म्हणून नको होता. पण लोकसभेच्या निकालानंतर उद्धव ठाकरे यांच्या वाट्याला आता दोन मोठे भाऊ आलेले आहेत, दोन मोठे भाऊ आलेले आहेत. त्यापैकी एक काँग्रेस पक्षाने अधिक जागा जिंकून किंबहुना उद्धव ठाकरे यांच्या दीडपट जागा जिंकून, दीडपट जागा, 9 आणि 4.5 केले तर किती होतात बघा, 13.5. काँग्रेस 13 जागा आहे, शिवसेना 9 जागा आहे, दीडपट जागा काँग्रेसने जिंकलेले आहेत. आणि जवळजवळ एक जागा कमी असली तरी 11 जागा कमी लढवून शरद पवारांच्या गटाने उद्धव ठाकरे यांच्या पक्षावर बरोबरी साधलेली आहे. मुद्दा जागा किती हव्यात याला महत्त्व नसतं, तर जागा किती जिंकणार आणि जिंकायच्या जागा किती आहेत याला प्राधान्य असलं पाहिजे, ज्याचं भान उद्धव ठाकरेंनी कधीही ठेवलं नाही. म्हणूनच 2014मध्ये 4-5 जागांची घासाघीस होऊन शिवसेना भाजप युती तुटली होती. 146 काय 150 जागा पाहिजेत म्हणून उद्धव ठाकरे हट्ट धरून बसले आणि युती तुटली. पदरी आल्या किती? स्वबळावर लढून 63 जागा आल्या. भाजपने सुद्धा जितक्या जागा लढवल्या त्यामध्ये अधिक जागा जिंकल्या. सांगायचा मुद्दा असा की आज सुद्धा उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीत सर्वाधिक जागा घेतल्या, 21 जागा लढवल्या, जिंकल्या 9.
पण त्या जागा जिंकणं वगैरे सोडून द्या, मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरेंनी एक मोठा भाऊ नको म्हणून जो हट्ट केला 10 वर्ष, 9.5 वर्ष, त्यातून त्यांच्या वाट्याला आलेलं विषारी फळ म्हणजे त्यांना आता महाविकास आघाडीत राहणं भाग आहे. आणि 2 मोठे भाऊ म्हणजे 3 भावातला सगळ्यात छोटा भाऊ ही भूमिका पार पाडावी लागणार आहे. रमेश चेन्नीथल्ला यांनी पटोले यांना थप्पडलेलं असलं तरी काँग्रेस पक्ष आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये अधिकाधिक जागा सिंहाचा वाटा आपल्याला मिळावा हा दावा करणार. त्यासाठी महाराष्ट्रात लोकसभेला मिळालेल्या मतांचा एकूण आकडा, मतांची टक्केवारी आणि जिंकलेल्या जागा या सगळ्यांचा हिशोब मांडणार आहे. शरद पवार तेच करतील. उमेदवाराची जिंकण्याची क्षमता, विनेबिलिटी हा निवडणुकीच्या जागा वाटपामध्ये आणि उमेदवारी देण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा निकष असतो. आणि तो निकष लावायचा म्हटला तर चुकीचे उमेदवार निवडणं यामध्ये उद्धव ठाकरे यांचा पहिला नंबर लागतो, तर योग्य उमेदवार निवडणं आणि जागा जिंकून आणणं यात शरद पवारांचा पहिला नंबर लागतो, तितकाच तो काँग्रेस पक्षाचा लागतो. 17 जागा लढवल्या, 13 जिंकल्या. आणि म्हणून मग असं होतं की आता आम्ही मोठा भाऊ आहोत हे उतावळेपणाने घाई गर्दीने नाना पटोले बोलले, त्यांची वेळ चुकली असली तरी ते सत्य बोललेले आहेत, सत्य बोललेले आहेत. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या 1.5 पटीने काँग्रेसने जागा जिंकलेल्या आहेत. मग त्यांना रोखणार कसं? लोकसभेला तुम्हाला आठवत असेल, मुख्यमंत्रीपद टिकवायचं म्हणून देगलूर बिलोली असो किंवा कोल्हापूर असो, कोल्हापूर उत्तर या 2 विधानसभांच्या पोटनिवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी निमूटपणे काँग्रेसच्या उमेदवारांना पाठिंबा दिला होता. चिंचवड आणि कसबा या 2 पोटनिवडणुकांमध्ये भाजपच्या जागी पोटनिवडणूक असताना सुद्धा काँग्रेस किंवा राष्ट्रवादीने शिवसेनेला 2 पैकी एकही जागा दिलेली नव्हती. पण आपलं मुख्यमंत्रीपद टिकवायचं म्हणून अगतिक झालेले उद्धव ठाकरे हे निमूटपणे राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या उमेदवाराला कसबा आणि चिंचवडमध्ये पाठिंबा देऊन बसले. उद्धव ठाकरेंना संघटना हा विषय दुय्यम वाटतो, त्यापेक्षा सत्ता आणि अधिकची सत्ता हा त्यांचा हव्यास असतो आणि तोच हव्यास त्यांना मोठ्या भावापासून लहान भाऊ बनवण्यापर्यंत फरफटत घेऊन गेलेला आहे, फरफटत घेऊन गेलेला आहे. आणि आता त्यांची फरफट अधिक आहे की एवढं सगळं 4.5 वर्ष भाजप विरोधी राजकारण करता करता भाजप तिसऱ्यांदा दिल्लीच्या सत्तेत आलेला आहे. एकनाथ शिंदे यांच्या गटाला भले 2 खासदार कमी मिळाले असतील, पण एक कदाचित 2 मंत्रिपदं मिळणार आहेत. ती उद्धव ठाकरेंना गेल्या 10 वर्षात धुसफूस केल्यामुळे मिळवताच आलेली नाही, मिळवता आलेली नाही. ती एकनाथ शिंदे मिळवणार आहेत. आणि एकदा एकनाथ शिंदे यांच्या गटाला केंद्रीय मंत्रिमंडळात 1 किंवा 2 मंत्रिपदं मिळताना दिसली तर उद्धव ठाकरे यांच्याकडे निवडून आलेले जे 9 खासदार आहेत त्यांच्या मनात सुद्धा चलबिचल निर्माण होणार. आणि मी आजच हा व्हिडिओ बनवण्याच्या आधी नरेश म्हस्के हे शिंदेच्या प्रवक्त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरेंचे 2 खासदार आमच्या संपर्कात आहेत, त्यांची संख्या 6 झाली की ते सुद्धा शिंदे गटात येणार आहेत. इथे तुम्हाला कळतं की मी मोठा भाऊ आहे, मला दुसरा मोठा भाऊ नको. हा जो हव्यास उद्धव ठाकरेंनी केला तो त्यांना इथपर्यंत घेऊन आलेला आहे. आणि जर महाविकास आघाडी चालवायची तर त्यांना सत्तेबाहेर बसायची मानसिकता ठेवावी लागेल. काँग्रेसचा आघाडीचा इतिहास बघितला तर मग तो कुमारस्वामीचा असो, देवेगौडांचा असो, इंदरकुमार गुजराल असो, चंद्रशेखर असो, प्रत्येकाला घोड्यावर बसवायचं आणि अवघड जागी आणून त्याला तोंडघशी पाडायचं, एवढाच काँग्रेसला आघाडी धर्म सांभाळता येतो. त्यापेक्षा भाजप आडमुठा असला तरी त्याने शिवसेनेला सन्मानपूर्वक वागवलेला आहे. ती संधी उद्धव ठाकरे यांनी गमावलेली आहे, गमावलेली आहे. म्हणून एक भाऊ, एक थोरला भाऊ नको म्हणता म्हणता उद्धव ठाकरेंच्या नशिबी दोन दोन मोठे भाऊ आलेत आणि ते तुम्हाला सन्मानाने वागवतील अशी बिलकुल शक्यता नाही. याचा अनुभव उद्धव ठाकरेंना सांगलीमध्ये आलेला आहे. आघाडी म्हणून त्यांना उमेदवार देण्यात आला, जागा सोडण्यात आली, पण काँग्रेसचा बंडखोर उभा करून सांगलीची जागासुद्धा काँग्रेसने जिंकलेली आहे. विशाल पाटील यांनी निकालानंतर तात्काळ सोनिया गांधी, राहुल गांधी, खरगे यांची भेट घेतली. याचा अर्थच उद्धव ठाकरे यांच्या नाकावर टिचून विशाल पाटील काँग्रेसचे सहसदस्य होणार आहेत आणि विशाल पाटील यांनी खरगेंची तात्काळ भेट घेणं यातूनच उद्धव ठाकरे आणि त्यांच्या उबाठा शिवसेनेचं राजकीय भविष्य किती अगतिक होत जाणार आहे ते आपण बघू शकतो. आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.